नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकोणतीस टक्के सवलत, पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. कोणत्याही ब्रँडेड फ्रेम्सवर मिळवा पन्नास टक्के सूट. आजच भेट द्या चष्मागृहाला. आमचा पत्ता सत्याऐंशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
मिरजेच्या रोझरी स्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी साजरा केला विज्ञान दिवस. विद्यार्थ्यांनी दाखवले आपल्या कलागुणांचे प्रदर्शन. अठ्ठावीस फेब्रुवारी म्हणजेच राष्ट्रीय विज्ञान दिवस दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी विज्ञानाला अधिक महत्त्व प्राप्त झालंय. वैज्ञानिकांमुळं आणि विज्ञानामुळं संपूर्ण जग बदलत गेलं असून आता भारत देशामध्ये आणि संपूर्ण जगामध्ये विज्ञानानं उंची घातली आहे. नवनवे प्रयोग तसेच आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध वैज्ञानिक प्रदर्शन विद्यार्थी विज्ञान दिवसाच्या दिवशी आपल्या शाळेमध्ये करतात. मिरजेतील रोझरी स्कूलमध्ये विज्ञान दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचं प्रदर्शन दाखवलं. यामध्ये विद्यार्थ्यांनी नवनवीन वैज्ञानिक शोध लावले. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध कलांना वाव दिला. साऊंड सिस्टीम, नव्या युगातील नवे रस्ते, नैसर्गिक प्रदर्शन, भव्य अशा इमारती तसेच लाईट काम, पंखे, वॉटर ट्रंक तसेच विविध असे वैज्ञानिक प्रदर्शन विद्यार्थ्यांनी तयार केले होते. ही विज्ञान प्रदर्शन यासाठी भरवण्यात आली होती की वैज्ञानिक दृष्टिकोन विद्यार्थ्यांच्या मनात निर्माण व्हावा आणि विज्ञानविषयक जागृती व्हावी, यासाठी विज्ञान दिवस हा साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचं प्रदर्शन या विज्ञान प्रदर्शनामध्ये करून दिलंय. हे विज्ञान प्रदर्शन पाहण्यासाठी पालकांनीही मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. विविध विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनात केलेली कलाकृती पाहून पालकांनी त्यांचं भरभरून कौतुक केलंय. यामध्येच यावेळी रोझरी स्कूलच्या शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी सामील झाले होते.
Good morning, esteemed uh, reporters, teachers, students. I am Master Zain Sheikh from class nine and I am the deputy head boy of Rosary English School. And I am honored to represent our school, Rosary English School, on this special occasion, International Science Day. As we all know, today we celebrate Science Day on the brilliance of Sir C V. Raman and his groundbreaking discoveries of Raman effect. As we know, necessity is mother of invention, and that's why we celebrate Science Day. Science is not just doing experiments in laboratory and memorizing several uh, data of science. Let us play uh, science. It is a universal. Uh, it is a universal essence in human mind. It changes everybody's lives and way of thinking.
As young as our mind, we must enhance curious curiosity, questions that world makes, and let us pledge today to pursue knowledge and not just for academic success, success but to change our life. Thank you.
माझं नाव गिरीश गोविंद कांबळे. मी रोझरी इंग्लिश हायस्कूल येथे शिकतो. आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस राष्ट्रीय विज्ञान दिवस या निमित्ताने वि आमच्या शाळेत विज्ञान अ, प्रदर्शन भरवण्यात आले आहे. आम्ही सर्व मुलांनी मुख्याध्यापक माननीय फादर जेरी सल्दाना यांच्या अ, मार्गदर्शनाखाली व विज्ञान शिक्षकाच्या मदतीने आम्ही वि विज्ञान प्रदर्शन करण्यात आले आहे. धन्यवाद.
फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्ताने आपल्या रोझरी इंग्लिश स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केलेले आहे. विज्ञान हे असे साधन आहे की ते प्रत्येक वेळी प्रत्येक सजीवाला जीवन जगताना उपयोगी पडते. विद्यार्थ्यांच्या मनात वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा, विज्ञानविषयक जागृती व्हावी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. चंद्रशेखर रमन या भारतीय शास्त्रज्ञानाने प्रकाशाच्या किरणाबद्दलचे संशोधन रमन परिणाम हे एकोणीसशे एकतीस साली जगापुढे मांडले. त्याबद्दल त्यांना नोबेल पुरस्कार मिळाला. ते अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. तेव्हापासून भारतात विज्ञाननिष्ठा हळूहळू जागृत होऊन येथील जनतेची प्रवृत्ती, जनतेचा पिंड विज्ञाननिष्ठ व बुद्धिनिष्ठ बनून प्रत्येक गोष्टींची शास्त्रीय पद्धतीने चिकित्सा करण्याची वृत्ती निर्माण झाली. मानवी जीवनाचा खोल विचार होऊन मानवाला जी बुद्धी परमेश्वराने दिली आहे तिचा सर्व क्षेत्रात उपयोग करून राष्ट्राच्या उत्कर्षाला अधिक अधिक पोषक ठरेल असे विज्ञाननिष्ठ प्रयोग झाल्यास अनेक गूढ गोष्टी मानवाला समजू शकतील. त्यामुळे विज्ञाननिष्ठा हेच उद्याच्या प्रगत समाजाचे आधार ठरणार आहेत. म्हणून विद्यार्थ्यांमध्ये विज्ञाननिष्ठा वाढावी व ह्यांच्यातून ही बुद्धी प्रामाण्य शास्त्रज्ञान निर्माण व्हावे म्हणून आजच्या या विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केलेले आहे. या विज्ञानाचा लाभ मानवाने समस्त मानव प्राणीमात्र आणि निसर्गाच्या कल्याणासाठी केले पाहिजे, तरच विज्ञान हे मानवाला वरदान ठरेल. म्हणून आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी खास मेहनत घेऊन बनवलेल्या विविध दैनंदिन वस्तू हे प्रदर्शनाचे वैशिष्ट्य आहे. All the best and God blessing.